महत्वाची बातमी आहे. 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्र बँकेच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत News मराठीने एक बातमी प्रदर्शित केली होती आणि या बातमीची दखल घेत आज मात्र महाराष्ट्र बँकेने वीज गायब होऊन देखील जनरेटरचा उपयोग करून या ठिकाणी निरंतर काम चालू ठेवल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. आपल्याच ठेवलेल्या ठेवी किंवा आपलेच ठेवलेले पैसे जर आपल्याला मिळत नसेल तर ते काय कामाचे, अशा पद्धतीने नागरिकांमध्ये रोष हा 2 दिवसांपूर्वी दिसून येत होता आणि कुठेतरी त्याच माध्यमातून News मराठीने ही बातमी प्रदर्शित केली होती, परंतु त्याची दखल घेतली आणि आज महाराष्ट्र बँकेने जे कामकाज चालू ठेवलं त्याबद्दल नागरिकांकडून नक्कीच त्यांचं स्वागत देखील होताना पाहायला मिळत आहे.